नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वरून कुरकुरीत क्रिस्पी व आतून हलका sabudana vada कसा बनवायचा ते पाहणार आहोत. sabudana vada बनवताना बऱ्याच वेळा तो तेलामध्ये अचानक फुटतो, तर त्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर इथं मी sabudana भिजून घेतला आहे. तर 4 ते 5 तास आपल्याला sabudana भिजून घ्यायचा आहे. वजनी प्रमाण याचं म्हणाल तर 250 ग्राम इतका sabudana आहे व कपाने म्हणाल तर 1 कप मी शीग लावून घेतला होता. तुम्ही कुठलीही वाटी सेट करू शकता. तर आता यामध्ये भिजवताना खूप जास्त पाण्याचं प्रमाण घ्यायचं नाही, sabudana बुडेल इतकंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता भिजवलेला sabudana एका ताटामध्ये काढायचा आहे किंवा परातीमध्ये व तो हाताने आपल्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. sabudana मॅश करण्याचं कारण म्हणजे sabudana मॅश केल्यामुळे आपल्या वड्याच्या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं व वडा तेलामध्ये सुटण्याचे चान्सेस कमी होतात. तर सगळा आपल्याला sabudana मॅश करायचा नाही, थोडासा अख्खा पण ठेवायचा आहे. तर आता इथे पहा, मी ज्या कपाने sabudana घेतला होता त्याच कपाने अर्धा कप वरती थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर 150 ग्राम इतका शेंगदाण्याचा कूट आहे. तर इथे पहा, मी ओबडधोबड असा तयार करून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक केला तरीही चालेल. यानंतर मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतले आहेत. तर साबुदाण्याच्या अर्धा आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. कुकरला याच्या मी 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. हाताने हा छान आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. खूप मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. जर का बटाट्याचे मोठे तुकडे तुम्ही यामध्ये ठेवले, व्यवस्थित मॅश केला नाही तर तेलामध्ये वडा सुटू शकतो. तर आता यानंतर 1 चमचा हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तर मिरच्या मी 5 ते 6 घेतल्या होत्या. वडा थोडा झणझणीत करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा घालायचा आहे जिरं. यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आलं घालू शकता. यानंतर 1.5 चमचा मीठ घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे वड्यांना रंग छान येतो. तर आता हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आंबटपणासाठी तुम्ही यामध्ये अर्ध लिंबू पिळू शकता किंवा दही घालू शकता. तर आता इथे पहा, आपलं मिश्रण तयार झालं आहे वड्यांसाठी. मिश्रणाला छान बाइंडिंग आलेलं आहे. तर आता वडे करायला घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. असं केल्यामुळे मिश्रण हाताला चिकटणार नाही व यामध्ये आपण हिरवी मिरची घातली आहे, हाताची आग होणार नाही. तर आता मध्यम आकाराचे आपल्याला वडे तयार करायचे आहेत. जास्त मोठे वडे केले तर वडे तळायला खूप जास्त वेळ लागतो व व्यवस्थित आतपर्यंत ते तळले जात नाहीत. तर इथे पहा, मी हलक्या हाताने वडा तयार करत आहे. खूप जास्त जोर देऊन वडे तयार करायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित फुगले जात नाहीत. तर कडेने पण आपल्याला वडा अशा प्रकारे छान सेट करून घ्यायचा आहे व मध्यम आकाराचे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर आपला पहिला वडा तयार झाला. तर आपण जेवढे वडे तळणार आहोत तेवढेच वडे तयार करायचे आहेत. खूप जास्त वडे तयार करून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते वरून सुकतात व तेलामध्ये सोडल्यानंतर सुटू शकतात. किंवा सगळे वडे जर तयार केले तर झाकून ठेवा, हवा लागली तर वरून वडा सुकतो. तर आपला दुसराही वडा छान तयार झाला आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला वडा छान तयार करून घ्यायचा आहे. मस्त दिसतोय. आता तळून घेऊया. तर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. वड्यांचं थोडंसं मिश्रण यामध्ये सोडायचं आहे व ते छान तळलं गेलं की समजायचं आपलं तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तर आता यामध्ये वडे सोडायचे आहेत. तेलाचं तापमान छान कडकडीत हवं व गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. वडे थोडेसे सेट झाले की पलटून घ्यायचे आहेत. लगेच सोडल्या सोडल्या याला झाऱ्या लावायचा नाही. तर इथे पहा, छान असे वडे आपण तळून घेणार आहोत. तर वडे तळताना थोडेसे वरती तरंगायला लागतात, तर त्यावेळी समजायचं आपले वडे छान तळत आलेले आहेत. वडा तेलावरती तरंगला तर समजायचं आपला वडा हलका असा तयार झाला आहे. आतून हलका झालेला पदार्थ तेलावरती तरंगतोच, त्यामुळे वडा तेलावरती तरंगला तर छान आतून पोकळ असा तयार होतो. तर आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेणार आहोत. सेकंड बॅच सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे व वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. हाय फ्लेमवरती जर तुम्ही वडा तळला तर आतून कच्चा राहू शकतो, व्यवस्थित तळला जाणार नाही. मध्यम आचेवर तळला तर आतून छान पोकळ होईल व आतपर्यंत तळला जाईल. तर मस्त जबरदस्त असा आपला sabudana vada दिसतोय. तर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार वडे नक्की करून पहा. तर आता वड्यांसोबत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वाटली त्यामध्येच 2 मोठे चमचे दही घेतलं आहे, 2 चमचे साखर घेतली आहे व आता हे मिक्सरला छान फिरून घेतलं आहे. यानंतर यामध्ये मी एक छोटी काकडी किसून घातली आहे. तर आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. तर 2 चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला जिरीची व हिरव्या मिरचीची फोडणी देऊ शकता तुपामध्ये. तर आपली कोशिंबीर छान तयार झाली वड्यांसोबत खाण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व आज मी सांगितलेल्या टिप्स तुमच्यासाठी नक्की उपयोगी पडतील, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर वडा पहा आतून काय पोकळ असा तयार झाला आहे व तेलकट अजिबात झाले नाहीत. वडे तळताना बारीक गॅसवरती तळायचे नाहीत, नाहीतर तेलकट होतात. धन्यवाद.